नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, MHT CET 2024 या निकालासंदर्भात आता नवीन अपडेट आलेली आहे. कारण आपल्याला पाठीमागे अपडेट अशी होती का 12 तारखेला आपला निकाल लागू शकतो, बरोबर आहे. पण मित्रांनो, आता याच्यामध्ये तारखामध्ये चेंजेस झालेले आहेत, थोडक्यात बदल झालेले, तर पूर्ण अपडेट देणार आहे. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या. मित्रांनो, आपल्या चॅनलद्वारे इयत्ता 10वी आणि 12वी बोर्डची पूर्ण तयारी करण्यासाठी आता 2024 आणि 25साठी आपण पूर्ण बॅचेस चालू केलेले. म्हणजेच मित्रांनो, यूट्यूबवरती तुम्हाला फ्रीमध्ये आपल्या चॅनलवरती तुम्हाला इयत्ता 10वीचं गणित आणि 12वी सायन्सचं गणित, म्हणजे आर्ट्स कॉमर्स सायन्सचं जे गणित असेल, बरोबर मित्रांनो, ते तुम्हाला फ्रीमध्ये बघायला भेटणार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला स्पष्टपणे मराठी भाषेमध्ये तुम्हाला मॅथ्स हे शिकायला भेटणार. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि ज्या गरजू विद्यार्थी असतील, तुमच्या आजूबाजूला विद्यार्थी मित्र असतील का त्यांना, का 10वी आणि 12वीला असतील त्यांना आपल्या चॅनलची लिंक शेअर करा, कारण जेणेकरून त्यांना आपल्या चॅनलद्वारे गणिता विषयामध्ये त्यांना फायदा झाला असेल. तर चला मित्रांनो, आता आपण बघूया का आजच्या संदर्भात बातमी आपल्याला काय सांगते. बघा मित्रांनो, भारत news यांनी दिलेली बातमी का MHT CET 2024 निकालाच्या नवीन तारखा जाहीर झाल्या. बघा मित्रांनो, आता आपण याच्यामध्ये बघू शकतात का MHT CET 2024 निकालाची तारीख जाहीर. बघा मित्रांनो, maharashtra राज्य सामायिक प्रवेश परीक्षा सेलने MHT CET 2024चे निकाल हा CET sale mahacet.org या वेबसाईटवरती संकेतस्थळावर जाहीर करणे अपेक्षित आहे. बघा मित्रांनो, म्हणजे या वेबसाईटवर तुमचा निकाल हा लागणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, का MHT CET निकाल 19 जून 2024 किंवा त्यापूर्वी घोषित केला जाऊ शकतो. म्हणजे मित्रांनो बघा आता का जर 19 तारखेला किंवा या 19 तारखेच्या अगोदर, बघा म्हणजे 19 जूनच्या अगोदर किंवा 19 जूनला तुमचा हा निकाल लागू शकतो. त्यानंतर बघा मित्रांनो, यावर्षी MHT CETने परीक्षेत बसलेला उमेदवार वैयक्तिक लॉग इन तपशील वापरून त्यांचे PCB आणि PCM score download करू शकतात. म्हणजे जे तुमचं PCM आणि PCB जो स्कोर आहे बघा मित्रांनो, तो तुम्ही डायरेक्टली काय करणार आहे, डाउनलोड करू शकतात. त्यानंतर बघा मित्रांनो, का याआधी बघा माध्यमांमध्ये 12 जून ही तारीख चर्चेत आली होती, पण मित्रांनो आता लक्षात घ्या का 19 जून ही तारीख आता चर्चेत येत आहे. म्हणजेच काय, 19 तारखेला किंवा 19 तारखेच्या अगोदर तुमचा MHT CET 2024चा निकाल हा लागू शकतो. बघा मित्रांनो, यावर्षी PCB गटासाठी MHT CETने परीक्षा 20 ते 30 एप्रिलपर्यंत घेण्यात आल्या होत्या, बरोबर आहे. त्यानंतर PCM ग्रुपसाठी 2 मे ते 16 मेपर्यंत आपल्या एक्झाम झाल्या होत्या. त्यानंतर बघा मित्रांनो, परीक्षा सकाळी 9 ते 12 या कालावधी होऊन गेलं, तर हे सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. पण आता मित्रांनो लक्षात घ्या का तुमचा निकाल हा कुठे पाहू शकतात तुम्ही. बघा, सर्वप्रथम तुम्हाला का CET sale mahacet.org किंवा mahacat.in किंवा mahacat.org तुम्हाला या वेबसाईटवरती जावं लागेल. या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही या लिंकवरती जाऊन तुम्ही डायरेक्ट लॉग इन करून तुमचा जो ॲप्लिकेशन नंबर असेल, डेट ऑफ बर्थ असेल, त्यानंतर सिक्युरिटी पिन येईल, तो एंटर करून तुमच्या स्क्रीनवरती डायरेक्ट तुमचं स्कोअर कार्ड दिसणार आहे मित्रांनो. आणि जर मित्रांनो अजूनही जर आपल्या MHT CETबद्दल जर कुठल्याही प्रकारचे अपडेट भेटले किंवा तारखा बदल झाल्या आणि कन्फर्म तारीख 19 आले तर मित्रांनो तुम्हाला नक्कीच आपल्या चॅनलद्वारे मिळून जाईल. तर त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांनो गरजू विद्यार्थ्यांपर्यंत आपल्या चॅनलची लिंक शेअर करा, कारण मित्रांनो तुम्हाला 12वी सायन्सचं मॅथ्स हे मराठीमध्ये फक्त आणि फक्त आपल्याच यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यामुळे मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया मित्रांनो आता पुढच्या व्हिडिओमध्ये.